मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कालपर्यंत तुम्ही बघितला होतात की आपण घर मोडला होता, म्हणजे अर्धवट. आज पूर्ण घर मोडलेलं आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. मी आत्ताच आलो जस्ट. हा बघा, इकडे मंथन आहे. आणि काल इथे सगळी जे रेती होती, वाळू होती, ती आता साईडला काढलेली आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा. तर तुम्हाला घराची कंडिशन दाखवतो कशी आहे ती. कालची कंडिशन बघा आणि आजची कंडिशन बघा, लय फरक आहे, जमीन आसमानाचा फरक आहे. हे बघा, हे काका आणि इकडे मामा आहे. या बघा, एक रूम मोडलेला आहे आणि पडवी हा दुसरा रूम आहे इकडे, तो मोडायचा बाकी आहे. घर पूर्ण मोडणार आहेत आणि परत चळ मारून घ्यायचं आपल्याला. उद्या आपल्याला काम करता येणार नाही, कारण उद्या बाजूच्या घरात नाव ठसणे आहे, म्हणजे आत्याचं आहे माझी, तिच्या बहिणीचे नाव ठसणे आहे म्हणून. हे बघा मंथन बघा, हे काका आणि मोठ्या मामा त्या साईडला, ते पण तुम्हाला दाखवतो काहीतरी काम करतोय. पप्पा इथं आज बनियावरती फुल बॉडी दाखवत नाही, मोठ्या मामा तिकडे तो बघा काम करतोय. मम्मी तर मित्रांनो, इथे फिरायला जागा नाही आहे, त्याच्यामुळे मामा आणि पप्पा दोघं जण जांभा टाकतात त्याच्यामध्ये. मग दाखवतो, हे बघा, तो सगळं भरणार, तो सगळं भरणार त्यांनी इथे येऊन टाकतायत. तुम्हाला दाखवतो ती पण जागा, हे बघा इथे येऊन टाकतायत. तो सगळा आतमधला रूम खाली झाला की जो उरलेला घर आहे तो पण पाडायचा आहे आपल्याला, ते पण तुम्हाला दाखवेन मी आजच्या व्हिडिओमध्ये. काका इकडे आले, स्प्राईट पितात आता, निवांत आराम करतायत.
बराच काम आहे आज, बराच. बारका मोठा मामा पण कामाला लागला बघा.
पप्पा झालं, ओव्हरलोड झालं.
मित्रांनो इथला आम्ही जांभा आहे ना तो साईडला काढत होतो, तुम्हाला दाखवतो कुठला जांभा साईडला काढता होतो. हा बघा इथला जांभा आहे, हा इथे ठेवलेला आहे बघा. हा सगळा तो तुम्हाला दाखवतो तो नवीन जांभा आहे, तो फुटायला नको पाहिजे होय, म्हणून त्यासाठी ठेवलेला जांभा. हा बघा मामा पण एक जांभा उचलतो परत. हा बघा सगळा नवीन जांभा आहे, तुम्हाला दाखवतो. काल आम्ही तोडलेला होता बघा, किती आल्यापासून बराच तोडलेला आहे काकांनी. हे बघा. तर मित्रांनो मी इथं आतमध्ये आलोय, तुम्हाला दाखवतो आतमधून काय कंडिशन आहे ती. आता किचनमध्ये आहे. हे बघा ही किचनची कंडिशन अशी आहे, वरून सगळा काढलेला आम्ही काल. हे बघा इथं हा एक रूम होता, दोन रूम होते, हा रूम तोडून झालेला आहे दिसला. आणि दुसऱ्या रूमची काय कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा हा दुसरा रूम, हे बघा. काल तुम्ही बघितला तर अर्धा जो जांभा होता तो आम्ही तोडलेला, मी आणि पप्पानी. आता आज सगळं तोडू. हे बघा जेसीबीचं काम चालू आहे. तर मित्रांनो जेवढा खालचा जांभा होता तो आम्ही सगळा उचलून त्या साईडला फेकला, तुम्हाला दाखवतो तिकडच्या जांभ्याची कंडिशन काय आहे. आता जी मागची पडवी आहे म्हणजे कुठली किचनची, ती मॉडेल सुरुवात केली. हे बघा या ढीग इथे मांडला आम्ही, आता ती पडवी कोसळत आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे मामा जांभे काढतोय, नवीन आहे ते बघ, फुटाय नको म्हणून. हा आलो आलो. हे बघा आतमध्ये असं मोडलेलं आहे मोठं अजून घर. हे बघा तर मित्रांनो मंथन पण कामाला लागलाय बघा. एवढे सगळे जमले आणि त्यांनीच इकडे ढकलून दिला. आणि बघा हा असे ढकलले, मग इथून मी पुढे वरती ते टाकले. दरवाजा बंद करा सांग, ते समोर ना सांग. तर मित्रांनो आता एक विषय झाला असता, ही इथली भिंत आहे ना ही, ती तिकडच्या घरावर पडली असती, पण काकांनी सांभाळली ना त्या. हे बघा, आणि ह्या साईडला खेचून घेतली. हे बघा मामा, तू सांभाळ, पाय सांभाळ पाय. हे बघा घर पहिला कसा होता कालपर्यंत तुम्ही बघितलात, तुम्ही आज कशी कंडिशन आहे घराची ते तुम्ही बघतायच. हा सगळा जवळ हा सगळा जांभा आहे, तो सगळा जांभा उचलून तिकडे फेकायचा आहे. हा बघा सगळे काका आहेत, एक नंबर काम करतात. हे बघा, हे बघा मंथन एकदम निवांत बसलाय.
बोलली नाही. अरे साखरची पूजा आहे ना.
हे बघा
हा चल ना, चल ना.
कवल तोडतायत, कवल तोडतात ना, कवल उतरत आहेत.
हा सोय राहू दे.
मम्मी बघा कशी एकदम ड्रेसिंग करून आली कामावरती.
अरे ही फा- खोप आहे लाकडा ठेवायची.
हा अजून काय सांगायचं आहे?
जा चढ.
हा
तोपर्यंत बाबाची
तर मित्रांनो आता मी वरती चढतोय. तर रे मंथन व्हिडिओ काढतो आपली, मी सांगेन तेव्हा.
नमस्कार मित्रांनो, बघा हा बघा याप्रमाणे omkar दादा चढलेला आहे,
खोपटीवर.
खोपीवर चढलेला आहे.
हा खोपटीवर.
तर मित्रांनो मी आता कौलं काढायला घेते. खालती मंथनने मोबाईल पकडला आहे. ही माझी मोठी मामी दोन दोन कौलं घेऊन जाते.
दे, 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 दोन दोन दाते घेऊन सांगते. त्याच्या मामेच बघ कशा माती काढ ना.
अगं माती पण येते काय, मला माहितीच नाही माती येते ती.
रेपट्या मामेच आहे त्याच्या मोठी.
बघा याप्रमाणे कौल काढतोय दादा.
अरे आपल्याकडे कोण चिंगी आहे? दा- मामाच बोलतोय चिंगी पिंगीला गेली कावला उतर. चिंगी आमची माजर आहे.
ही मांजर आहे आमची. मित्रांनो मगाशी मी कौलं काढावरती चढलो होतो, जवळपास सगळे काढून झाले. तुम्हाला दाखवतो एकदा फायनल लुक कवल काढले त्याचा. हा बघा हे बांबू आहेत ना ते पण काढायचेत काटावून. हे बघा हे फाटसरी काढलेली आहेत, हा सगळा काढायचा आहे. आणि आता त्या साईडला जे सी बीचं काम चालू आहे. हे बघा, एक जवळपास एक जवळपास एक रूम पूर्ण आम्ही काढून टाकलो जे सी बीने. हे बघा, मला दिसतंय. हा ही फक्त एक साईड राहिली. आणि जवळपास वीस वर्षांनी हा घर मोडलेला आहे. पहिली सगळ्यांची घरं वरती होती तिकडे पुढे डोंगरात. ते पण जर कधी मला वेळ भेटला ना मी ते तुम्हाला दाखवेनच. कधी वेळ भेटतो काय माहिती. हे बघा, अठरा वर्ष म्हणजे अठरा वीस वर्ष पकडा, वीस वर्ष. हा म्हणताना कुठे पाणी सप्लाय करत जातो. कोणा घेऊन जातोस पाणी?
पप्पाला.
हा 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 वीस वर्षांनी घर बांधायला घेतलेलं आहे. बघा, एक घर बांधायला किती वेळ लागतो. मोडायला एवढा वेळ लागत नाही, पण बांधायला खूप वेळ लागतो. मेहनत जाम असते. मम्मी पण दमली आहे बघा. आता जेवलो आणि बाहेर आलो. तुम्हाला दाखवतो काकांनी किती तोडले. तो खूप सारा तोडून झाला आहे. मागची पडवी पण तोडलेली आहे. आता एक रूम राहिले, ती पण तोडतात, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, फक्त एवढीच एक राहिले. एक तोडले की झाला. मग उद्या आखणी करायची आणि वाटतं चढ मारून घ्यायची परवा. I think असं काहीतरी मामाचा प्लॅन आहे. नंतर मी विचारेन, तुम्हाला सांगेन. हा बघा, फक्त एवढ्या एवढ्या तोडायचं राहिलाय बाकी. हे बघा. आणि मी तुम्हाला बोललो होतो की त्या साईडला पण घर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. या गल्लीतून जातो आता. हे बघा,
ए भाई, युट्यूब मध्ये टाकू बिकू नको व्हिडिओ.
युट्यूबला टाकायचे.
नको, गरज नाही.
हो, युट्यूबला टाकायचे. हे बघा,
याची पण काढ ना, याची पण.
काढलेली आहे, टाकलेली आहे, टाकलं युट्यूबला, संध्याकाळी भेटेल. तू आलास कधी?
काल
मला बस टाकलं. हे बघ आत्या, जेवलीस काय?
काय शूटिंग करतोय? मग आताच जेवली.
ते शूटिंग करतोय, टाकायला युट्यूबला. कालचे व्हिडिओ टाकले बघ. हो खरं. हे बघा, थोडंच राहिलाय. त्या साईडला पण घरं आहेत अजून, तिकडे पण आहेत, तुम्हाला दाखवेन मी नंतर कधीतरी. हे बघा मामा, उद्या काय करायचं आहे?
उद्या हा
घरात ये, शूटिंग कोणतं करतोय?
उद्या काय करायचं आहे?
मला मोडल्याला लागले.
उद्या हे घ- मोजमापणी करायची.
मोजमापणी. आणि हे कधी करणार सर, कधी बांधणार आहे?
तर अं, परवा.
तर मित्रांनो, मामा सांगितलं सांगितल्याप्रमाणे उद्या मोजमापणी करायची आणि परवा चढ पाडायची. हे बघा, हे पण आले आत्या इथं बघायला, मोठी आत्या.
मोठी आहेत त्या.
तर मित्रांनो, तुम्हाला जांभ्यांचा ढीग दाखवतो किती मांडलेला आहे तो. हा बघा, हे बघा, अजून घर मोडायचं आहे, थोडासा राहिला फक्त, होऊन जाईल आजच्या दिवसात. हा बघा थोडासा राहिला आहे. तर मित्रांनो मगाशची जी खोप होती म्हणजे फाट्यांची, ती आता मी खाली करतोय सगळे. दाखवतोय, लाकडं त्या साईडला नेऊन ठेवतोय. हे बघा, हा बारका मामा, हे बघा बघा जवळपास सगळा घर तोडून झालाय. तुम्हाला दाखवतो मी पूर्ण एकदा फायनल नंतर तोडून झाल्यावरती. थोडंसं फक्त एक भिंत राहिले, ती तोडली की झाला. कुठे आता खुर्ची घेऊन. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, फक्त एकच भिंत राहिले, ती भिंत तुटली की झाला, मग घर मोडून पूर्ण होईल. हे बघा, मामा तिकडे आहे, मामा त्या साईडला आहे. फक्त ही एक भिंत राहिली, इकडची समोरची भिंत आणि ही एक भिंत, ती भिंत तुटली की झाला मग.
झालं, इथं सगळी भिंत पडली आहे.
व्हिडिओ काढ ना.
काढतोय
अरे लवकर काय.
नाही, पूर्ण भिंत नाही झाली.
हा इथं मोठा हा इथं
हा,
याला लागा,
व्हिडिओ तोडून टाकायचा त्याला.
तोडतील ती भिंत, ठेवणार नाही. आहे तिकडं घर तोडायला वेळ लागत नाही, बांधायचं किती फाटते. आला आला, येऊ दे खाली, येऊ दे खाली.
तुटला नाही बघ आंबा.
ती तोडायचीच आहे.
तोडू दे, तोडू दे, तोडू दे.
इथं बसले काम करता सोडून.
हं.
आणि माझी आई आणि मम्मी बघा इकडे. अरे काम करायला यायचं तर इथे बसते ते बघा काय
कंटाळले
कंटाळले. चल हे लिंबू पाणी करायला जाते सांगितलं ना थोडाने.
आता लिंबू पाणी करायला जाते.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो किती घर मोडलं. तर ऑलमोस्ट सगळा मोडून झालाय, तुम्हाला दाखवतो. हे बघा आता थोडासा राहिला तेवढाच, थोडासा राहिला की संपला. हा बघा त्याच्यानंतर सगळी एक लेवल करायची, इकडे चढ मारणार आहेत. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो सगळा घर मोडून झालाय, दाखवतो तुम्हाला एकदा. हे बघा सगळा घर मोडून झाला इकडे. हे बघा पूर्ण. तुम्हाला त्या शेताची काय अवस्था झाली ते दाखवतो आता. बघा इथं हे बघा काय अवस्था झाली शेताची. आला हे बघा.